अनारसे करण्यासाठी अनारशाचं पीठ कसं तयार करायचं हे आपण बघतोय. अनारसे करण्यासाठी तांदूळ हा जुना निवडायचा आहे. मी इथे 3 दिवस हे तांदूळ पाण्यात भिजत घातले होते. तिन्ही दिवस तांदळातलं पाणी बदलून घ्यायचं आहे, म्हणजे तांदळाला वास येत नाही. आणि चौथ्या दिवशी ते पाण्यातनं उपसून घ्यायचे आहेत, गाळणीवरती व्यवस्थित निथळून घ्यायचे आणि नंतर कापडावरती पसरवून घ्यायचे आहेत 20 मिनटं. 20 मिनटं ते सुकल्यानंतर मिक्सरवरती आपल्याला ते दळून घ्यायचे आहेत अगदी बारीक. तांदूळ हे जास्त सुकवायचे नाही, ते ओलेच असे आतून ओले ओलेच पाहिजे. पीठ हे थोडंसं असं ओलसरच हवं असतं अनारशासाठी. तर हे तांदूळ बघा तुम्ही, ओले आहेत. ओल्या तांदळाचंच पीठ आता आपल्याला दळायचं आहे 15-20 मिनटं सुकल्यानंतर. आता आपण ह्याचं पीठ मिक्सरवरती दळून घ्यायचं आहे. आता तांदूळ आपण मिक्सरवरती बारीक वाटून घ्यायचा आहे. बघा असं पीठ दळून घ्यायचं आहे बारीक. सगळं पीठ आता आपण असं मिक्सरवरती दळून घ्यायचं आहे आणि नंतर बारीक सुजीची जी गाळणी असते त्या गाळणीने आपण गाळून घ्यायचं आहे. एकदम बारीक पीठ आपण आता इथं दळून घेतलं आहे मिक्सरवर. आपण तांदूळ 4 मोठ्या वाट्या भिजत टाकल्या होत्या. आता पीठ किती येतं आहे ते मोजून घ्यायचं आहे गाळून झाल्यावरती. आता हे जाडसर राहिलं आहे बाजूला काढून ठेवायचं आहे. एवढं पीठ आता आपलं पडलेलं आहे, ते किती मोजून वाटीने मोजून घ्यायचं आहे किती पीठ आहे ते. तेव्हा असं छान बारीक छान पीठ तयार झालं आहे. पीठ मोजून घेऊया. या भांड्याने मी आता पीठ मोजून घेते, म्हणजे ह्याच भांड्याने आपल्याला मग गूळ घ्यायचा आहे. हे 4 भांडं पीठ झालं आहे. हे एक भांडं, किसून घेतल्यामुळे खडे राहत नाहीत, त्यामुळे गूळ किसणीवरती किसूनच घ्यायचा आहे. गूळ हा साधारण मऊ निवडायचा आहे आणि लाल रंगाचा घ्यायचा आहे, म्हणजे मग अनारशाला रंग छान येतो.
असं चोळून चोळून पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पिठाचे असे गोळे बांधून घ्यायचे आहेत आणि डब्यात ठेवून द्यायचे आहेत फर्मेंट करायला. या पिठामध्ये आपण दूध, तूप, केळं वगैरे काही वापरलेलं नाही आहे. तेव्हा आता 8 दिवस आपण डब्यामध्ये हे पीठ आंबायला म्हणजे फर्मेंट करायला ठेवणार आहे. पीठ जर व्यवस्थित फर्मेंट झालं तर अनारशाला जाळी छान पडते आणि जाळीदार अनारसे होतात. त्यामुळे आता आपण हे सगळं डब्यात भरून ठेवणार आहे 7 ते 8 दिवस. पिठाचे जे गोळे तयार करून घेतलेत आपण अनारशाच्या पिठाचे, हे गोळे आपण या डब्यामध्ये 5 ते 7 दिवस फर्मेंट करायला ठेवायचे. 5 ते 7 दिवसांनी पीठ चांगलं वरती असं फुगून येईल आंबल्यामुळे, फर्मेंट झाल्यामुळे, आणि नंतर आपल्याला त्याचे अनारसे करायचे. पीठ आपल्याला बाहेरच ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये वगैरे असं ठेवायचं नाही. तर पीठ सैल झालं असं तुम्हाला वाटलं तर. आणि म्हणूनच अनारसे करताना थोडंसं पीठ अगोदर बाजूला काढून ठेवायचं असतं. नाही काढलं तर आपण तांदूळाचं पीठ मिक्स करू शकतो. तर आपण इथे 4 मोठं भांडं पीठ घेतलेलं होतं, त्याच्यासाठी आपण 1 भांडं गूळ घेतलेलं आहे. जर गोड हवं असेल तर 1.25 भांडं घेतलं तरी हरकत नाही, पण त्यापेक्षा जास्त गूळ घालायचा नाही, नाहीतर अनारसे हे तेलातुपामध्ये विरघळतात आणि मग परत मग आपल्याला त्याच्यात पीठ मिक्स करून ते पीठ तयार करावं लागतं.